तर आज गौरांसुद्धा माझ्यासोबत क्लासमध्ये गेलेला. बघा कसं माळ्यावर चढते बघा. येईल उंदीर तिथनं उडी मारत. वेणी बनवायला घेतले, एवढे झाले तर थोडेसे राहिले, ते पटकन बनवून घेते. आणि आणि तुम्हाला लागेल तसं पीठ टाकून घ्या. आणि एवढं असं पाहिजे म्हणजे आपल्याला टाकता आलं पाहिजे. याच्यात थोडंसं जाड असलं तरी पण चालेल. तर झाले पोती वगैरे वाचून. मग काल हे असे गोणीमध्ये कपडे भरलेले बघू शकता आणि बॅगमध्ये पण थोडेसे. तर आता हे दोन सगळं दोन फक्त राहिले कपाट. तर माझी छान मस्त अशी पूजा करून झालेलं, म्हणजे अभिषेक केला होता मी देवांचा. आणि इकडं मी वेणी बनवायला घेतले, एवढे झाले तर थोडेसे राहिले, ते पटकन बनवून घेते आणि देवीला घालते, कारण आज गुरुवार आहे. तर चला, तर अशा प्रकारे वेणी झालेली आहे. आणि आता ही वेणी मी देवीला घातले. तर झाले पोती वगैरे वाचून. मग काल हे असे गोणीमध्ये कपडे भरलेले बघू शकता आणि बॅगमध्ये पण थोडेसे. तर आता हे दोन सगळं दोन फक्त राहिले कपाटात लावायचं, बाकी सगळं लावून झालेलं. आणि आमच्या एवढा पाणी आला नाही, थोडासा एवढूस तेवढासा पाणी आलेला बस, बाकी एवढा नव्हता आला. पण ज्यांच्या ज्यांच्या आला असेल ना घरात त्यांना त्यांना खूप खूप म्हणजे एकदम सांगू नाही शकत मी, कारण मलाच एवढं म्हणजे असं वाटत होतं ना, बापरे. पण गेला असेल ना ज्यांच्या घरात त्यांच्या घरात तर अक्षरशः बेकार हालत असेल. कारण माझ्या इथंच थोडंसं आलेलं नशीब बाबा थोडंसं आलं आणि ते मग झालं कमी. तर खूप बरं वाटतंय बाबा, खूप बरं वाटतंय. नाही तर मग रात्रभर आम्ही झोपलो नसतो, अशी हालत होती. तर चला आता झालं आहे देवपूजा, पोती वगैरे वाचून झाले, आता चहा पिते मस्तपैकी. आता शाळेचं काय आहे गौरांच्या काय माहिती नाही, बघायचं आहे आता मेसेज वगैरे येतो आहे का नाही. तर मग शाळेच्या ग्रुपवर मेसेज टाकते, आहे की नाही शाळा, आमचा क्लाससुद्धा आहे की नाही काय माहिती. तर बघूया. खाली बहुतेकांच्या घरात पाणी गेलेलं, लय बेकार हालत, लय बेकार हालत. चला आता चहा पिते मस्तपैकी आणि मग आवराआवर करायला घेते. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व? गुड आफ्टरनून, कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. <clears throat> सकाळपासून एवढा बिझी बिझी बिझी, बसायला टाईम नाही. आता जस्ट मी जेवले, वाजले ते म्हणजे ना दीड वाजायला आला आणि लगेच क्लासचा टाईम झाला. अजूनपर्यंत ब्लॉगसुद्धा मी अपलोड नव्हता केला, तर आता जेवता जेवता जस्ट अपलोड केला आहे. तर हे सगळे कपडे होते ते सगळे अरेंज केले कपाटातले, कारण एका गोणीमध्ये भरलेले.
लादी, भांडी, कपडे कपडे तर खूप होते काल. गौरांश पण पाया बाहेर गेलेला, भिजला त्याच्याने. परत लय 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 टाइमपास झाला माझा, म्हणजे कामच होती समजा, पण खूप. आत्ता जस्ट मी फ्री झाले आणि आता सगळं ते भरायला सुरुवात केली. जेवलोसुद्धा, गौरांशलासुद्धा भरवला. त्याला सुट्टी आहे आज. मला सुट्टी असली की लय वैताग येतो, काय करतो काय नाही असं. आणि आता झोपवलं ना मग रात्री झोपत नाही, त्याच्यामुळं मग मी दुपारीसुद्धा झोपू शकत नाही त्याला, असं झालं आहे माझं. आणि आता लगेच क्लासला जायचं आहे. आता व्लॉग नीट अपलोड करायचा आहे. मग म्हणजे पाच वाजता मी तिथल्या तिथं क्लासमध्ये असल्यावर पब्लिक करून घेते. तर मला आता ते सगळं करायचं आहे. आता बाकी काही नाही राहिलं, थोडंफार सगळं होतं अरेंज वगैरे करायचं ते केलं आहे. बाकी आता जरा बसते. आता राहिले फक्त पंधरा मिनटं राहिलेत आमच्याकडं, पंधरा वीस मिनटं. तर त्याच्यात काय होईल ते करून घेते. आता काय नाही, फक्त ब्लॉगचं ब्लॉग जरा स्टार्ट करू दे ब्लॉग. आणि चला कंटिन्यू राहा तुम्ही, काय होते बघूया. आज जायला भेटलं तर पी एम जी पीत जाणार, नाही तर मग नाही गेलो तर बघायलाच गौरांची किरकिर करून ऐकून ना मला लय वैताग येतो. आता यांनी बनवलं मस्त नाश्त्याला आता उपमा. आलो क्लासवरून, आता उपमा मस्त खातो आणि इकडे ठेवलं थोडंसं चहा, मस्त पावसामध्ये एन्जॉय. तर आज गौरांसुद्धा माझ्यासोबत क्लासमध्ये गेलेला. बघा कसं माळावर चढते बघा. येईल उंदीर तिथनं उडी मारत. कसं वाटलं चोनू आज?
छान.
हा, आमच्या क्लासमध्ये कसं वाटलं तुला? छान बोलते. बोर झालेला? आ बोर झालेला ना? टीचरला आमच्या घाबरला का?
नाही.
ए टीचर विचारतात आमच्या, लिपस्टिक लावू का? हा नको, हा असं घाबरलेला ना शरण तर घाबरलेला का? खरं सांग, खोटं नाही बोलायचं.
मी मी- मला मला सोबत खेळत नव्हते ते ती मु- मुलगी.
लिपस्टिक मला लावायची होती का तुला? हा बोलत होता.
नाही.
येडू येडू येडू, कशाला चढते सीढीवर, पडशील.
म्हणजे मी नाही पडणार.
उतर. आणि कारल्याची भाजी खाणार आहे आज गौरांश, है ना? खाणार आहे ना? खायची. मी पण खाणार आहे, पप्पा पण खातात. छान असते थोडी थोडी.
मग काय?
हा मग तू खाल्लेली ना गेल्या वेळेला? पप्पा येतील आता, उतर ना, उतर, पडशील, तसं नको करू, लागेल तुला. पडायचं आहे का? उतर उतर लवकर.
गणाधीश बोलून दाखव मला. आपलं मंदिरात जायचं. तर आता आलोत मारुतीच्या मंदिरात. बघा हे बघा हे बघा, पाया पडायचं सोडून गौरांश त्याच्या बाप्पा लय मारणार. ये चल बाहेर. डोकं टेक, तसं मस्ती करायची नसते. हा डोकं टेक जा पहिला. शांती बोल जरा, सुखी ठेव, चांगली बुद्धी दे. बोल जरा, शांत कर, खूप मस्ती करतो मी. चला बोला, बसा खाली. तर आता मी इथं बनवते गुलगुले. याच्यात घेतलंय गूळ किसून पाणी टाकलंय, आपल्या आवश्यकतेनुसार टाका, गोड वगैरे पाहिजे तसं. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे गव्हाचं पीठ, म्हणजे या पाण्यात जेवढं बसणार तेवढं टाकून घ्या. गोड वगैरे बघा. ओ इकडे ओ
घेतला, चालू पण झाला आणि गुलगुल्याची भाजी खाते आता.
भाजी भाजी. हे बघा, जसं थोडंसं अजून पीठ टाकून घेतलं आणि असं केलं बॅटर. त्याच्यामध्ये आपल्याला ओला खोबरा, ओला खोबरा हा
बॅटल कसं बनवायचं? सेम दिसलं पाहिजे, सेम दिसलं पाहिजे ना, असं एकदम बॅटल बनवायचं.
<laughs> हे तर खोबरं टाकलंय ओलं, आणि हे ती काजू बदाम आणि वेलचीची पावडर आहे ती सुद्धा ऍड करतोय आम्ही.
हम्म.
इकडे जरा माझ्या बघ ना काकाचं काय चाललंय.
आणि हे मिक्स करायचंय.
हम्म. आता खाताना दाखव डायरेक्ट, बस झालं.
हा नाही आता नाही बनवायचंय, उद्या ते जरा अजून छान होतं.
मग
खोबरं टाकलं ना जरा. तर हे बघा, पीठ जसं लागेल तसं तुम्ही टाकून घ्या. आणि हे एवढे अशी कन्सिस्टन्सी काय बोलतात एवढं असं, आणि तुम्हाला लागेल तसं पीठ टाकून घ्या. आणि हे एवढं असं पाहिजे म्हणजे आपल्याला टाकता आलं पाहिजे. याच्यात थोडंसं जाड असलं तरी पण चालेल, एकदम छान होतं. आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं असं पण आता टाकू शकतोय, पण हे फ्रीजमध्ये ठेवलं ना मस्त मुरतं आणि छान लागतं अजून. तर हे तुम्हाला फुल उद्या झालेलं बघायला भेटेल. आता मी मस्त याच्यात ठेवते. जरा फ्रीज खोला ना.
काय टाकलं?
हे गुलगुलेचं पीठ आता उद्याला मस्त होते एकदम.
जरासं मीठ टाकलंच काय म्हणून?
गौरांश खूप मस्ती करतोय. थांब आता स्वीट होते बघा आता कसा. थांबा थांबा, मस्ती करते मस्ती, कडी लावून गेला. ए मला जायचंय बाहेर, पप्पाला बोलवील मी. लय लय मस्ती करतो. वाजले ते म्हणजे पावणे दहाला पाच मिनिटं आहेत अजून. आता मी जाते मस्त आंघोळी करते, गौरांची आंघोळी करून घेते, त्याला झोपवते आणि मग आम्ही सुद्धा व्लॉग एडिट वगैरे करून झोपणार मस्तपैकी. आला परत या काय घेऊन आला? फेकतोय ना, थांब पप्पाला येऊ दे. स्टूल घेऊन जा. ऐकत नाही, ऐकत नाही, बिलकुल ऐकत नाही गौरांश. चला तर आजचा व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि पी एम जी पीत जायचं होतं, जरा राहिलं. आमचं सोनू सुद्धा झोपलेलं आहे, आता आम्ही सुद्धा झोपतो.